आणि हा उत्कृष्ट नाही नाही उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार राष्ट्रपती देणार आहे का?
उत्कृष्ट भाषण के लिए विधान परिषद से श्री समीर कुणावार जी.
राष्ट्रपतींच्या हस्ते आमदार समीर कुणावार उत्कृष्ट संसदपटू म्हणून सन्मानित. वर्धा जिल्ह्याच्या हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील आमदार समीर कुणावार यांना महाराष्ट्र राज्य विधानसभेतील त्यांच्या कामकाजाबद्दल उत्कृष्ट संसदपटू म्हणून सन्मानाने गौरवित करण्यात आले. विधानसभेच्या मध्यवर्ती सभागृहात आयोजित सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा सन्मान दिला गेला आहे. हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांनी विधिमंडळात मांडलेल्या समस्या तसेच त्यांची विधिमंडळ कामकाजात लक्षणीय उपस्थिती राहिली. त्यांच्या कार्याची दखल घेत राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीने उत्कृष्ट संसदपटूचा सन्मान दिला गेला आहे. आमदार समीर कुणावार यांनी विधिमंडळात मांडलेल्या समस्या तसेच आपल्या भाषणातून राज्यातील शेतकरी, शेतमजूर, मिल कामगार यांची व्यथा मांडत सभागृहाचे वेळोवेळी लक्ष वेधले. त्यांची विधिमंडळ कामकाजात लक्षणीय उपस्थिती राहिली. तारांकित प्रश्नांच्या माध्यमातून देखील विविध समस्यांना वाचा फोडली. काही काळ ते स्वतः तालिका अध्यक्ष राहिले. तालिका अध्यक्ष म्हणून कामकाज पाहत असताना त्यांनी अनेक विषयाकडे लक्ष वेधले. त्यांच्या कार्याची दखल यावेळी घेण्यात आली आहे.
सभागृहामध्ये तारांकित प्रश्न, लक्षवेधी सूचना, अर्धा तास चर्चा आणि सभागृहामध्ये माझी जी उपस्थिती आहे ही शंभर टक्के आहे. फक्त मी तीन तीन दिवस गैरहजर होतो. या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये जितके अधिवेशन झाले असतील त्या अधिवेशनामध्ये फक्त एकदा माझे वडील मरण पावले तेव्हा मी तीन दिवस सभागृहामध्ये जाऊ शकलो नव्हतो, त्यावेळेला अधिवेशन होतं आणि नंतर मी कधीही अबसेंट राहिलो नाही. त्यामुळे माझी उप सभागृहातली असलेली उपस्थिती, मी मांडलेले प्रश्न, मी सभागृहामध्ये बसलेला पूर्ण वेळ माझा पूर्ण वेळ त्या ठिकाणी जो मी बसलो त्यामुळे आणि मुख्यमध्ये विधानसभेमध्ये माझी तालिका अध्यक्ष म्हणून जी निवड झाली आणि या निवडीमध्ये मी त्या ठिकाणी डायसवर बसून जे तीन अधिवेशनामध्ये जे कामकाज केलं ते त्याचीसुद्धा दखल घेतली, ते सुद्धा मोठं कामकाज माझ्या हातून त्या विधानसभेमध्ये झालेलं आहे आणि त्याची सर्वांची नोंद घेऊन मला हा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार हा जाहीर झाला आणि तो महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हाताने तीन तारखेला मंगळवारी दुपारी तीन वाजता हा संसद आहे आणि वर्धा जिल्ह्याचा सन्मान आहे. हा नुसता हिंगणघाटचा नाही, उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार वर्धा जिल्ह्याचा आहे. हा सन्मान पुरस्कार मी वर्धा जिल्ह्याला अर्पण करतो, माझ्या हिंगणघाट विधानसभेतील सर्व जनतेला अर्पण करतो आणि असंच संधी जशी जशी मला मिळेल त्या त्यावेळी सभागृहामध्ये मांडून ह्या हिंगणघाटचं नाव, या वर्धा जिल्ह्याचं नाव कसं मोठं करता येईल यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील.